महाराष्ट्रातील सर्वाधिक अंतर धावणारी रेल्वे कोणती? महाराष्ट्रातील सर्वाधिक अंतर धावणारी रेल्वे कोणती? उत्तर महाराष्ट्र एक्सप्रेस. महाराष्ट्रातील सर्वात जास्त साखर कारखाने असणारा जिल्हा कोणता? महाराष्ट्रातील सर्वात जास्त साखर कारखाने असणारा जिल्हा कोणता? याचं उत्तर आहे अहिल्याबाई नगर. अहिल्यानगर. महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी कोणती? महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी कोणती? गोदावरी. महाराष्ट्रातील सर्वात मोठी लाकूडपेठ कोणती? महाराष्ट्रातील सर्वात मोठी लाकूडपेठ कोणती? उत्तर बल्लारपूर. महाराष्ट्रातील सर्वात जास्त क्षेत्र असलेली मृदा माती कोणती? महाराष्ट्रातील सर्वात जास्त क्षेत्र असलेली मृदा माती कोणती? तिचं नाव काय? याचं उत्तर आहे रेगूर मृदा किंवा रेगूर माती. महाराष्ट्रातील सर्वाधिक साक्षरतेचे प्रमाण असलेला जिल्हा कोणता? महाराष्ट्रातील सर्वात साक्षरतेचे प्रमाण असलेला जिल्हा कोणता? याचं उत्तर आहे मुंबई उपनगर. मुंबई उपनगर. या चॅनलला सबस्क्राईब करा.